नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून Marathi माणसाला मदत करा. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. वयोवृद्ध होतं. आता त्या ठिकाणी असणारा जो नवरा आहे याचं वय सत्तर वर्ष होतं, तर त्याची जी बायको आहे तिचं वय साठ वर्ष होतं. या नवरा बायकोच्या जोडप्याला तीन मुलं होते, पण मात्र हे तीनही मुलं कामानिमित्त वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरामध्ये गेलेले होते आणि या घरामध्ये फक्त नवरा बायकोचं जोडपंच राहत होतं. पण मात्र घरामध्ये असणारा जो नवरा आहे त्याचं सारखं सारखं आजारपण होतं आणि त्याचा थोडा चिडचिडा स्वभाव होता, म्हणून या नवरा बायकोमध्ये मोठ्या प्रमाणात वाद होत होते. हे दोघेजण एकमेकांना चांगल्या पद्धतीने बोलतच नव्हते. मग शेजारी पाजारी सुद्धा म्हणायचे, काय नवरा बायको आहेत, एकमेकांना भांडतात. यांचा नेहमीचा गोंधळ सुरू होता, म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे कोणी जास्त लक्ष देत नव्हतं. पण मात्र जेव्हा त्या महिलेला काही गोष्टीची गरज पडते, काही वस्तू आणायच्या असतात, तेव्हा ती एका तरुणासोबत संपर्क साधते. तो तरुण असतो तीस वर्षीय. आता ही साठ वर्षीय महिला आणि तो तीस वर्षीय तरुणाबरोबर संपर्क करते. ते तरुण या महिलेकडे येतो आणि तिला ज्या काही वस्तू लागतात त्या आणून देतो. आणि मग हे आणून देत असताना या दोघांची चांगली ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर कोणाला वाटणार नाही असं प्रेम प्रकरण सुरू होतं. ती साठ वर्षीय महिला त्या तीस वर्षीय तरुणाबरोबर नको ते कृत्य करते आणि त्याच्या बदल्यात त्याला काही रक्कमसुद्धा देते. आता जो हा प्रकार होता मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. मग प्रकार वाढल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रकार वाढला की त्या महिलेचा मृत्यू झाला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठे घडली ही घटना, अगदी सविस्तरपणे आपण पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता जी ही संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील. बिहारमधील एका परिसरात हे दोघं नवरा बायको राहत होते. साठ वर्षीय महिला होती तर सत्तर वर्षीय पुरुष होता आणि हे दोघेजण या घरामध्ये राहत होते. या दोघा जणांना तीन मुलं होते, पण मात्र तिन्ही मुलं मोठमोठी झालेली होती आणि कामानिमित्त वेगवेगळ्या शहरात गेलेली होती. एक मुलगा आहे तो हैदराबादला गेला होता, दुसरा दुबईला गेला होता आणि तिसरा मुंबईमध्ये कामाला होता. अशा पद्धतीने तीनही मुलं नोकरीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी गेले होते. नवरा बायको या ठिकाणी राहत होते. आता नवरा बायको या दोघंच या ठिकाणी राहत असल्यामुळे दोघांचं काही जास्त जमत नव्हतं. पण मात्र त्यांचा जो मुलगा आहे हैदराबादला राहणारा, तो मात्र त्यांच्या आईला नेहमी फोन करत होता आणि फोन लावून नेहमी विचारपूस करायचा, तब्येत कशी आहे, सगळं व्यवस्थित आहे ना, अशा पद्धतीने तो दररोज एक दोन फोन करत होता. मग तारीख आली पंधरा नोव्हेंबरची. आता पंधरा नोव्हेंबरला त्या मुलानं नेहमीप्रमाणे त्याच्या आईला फोन केला आणि फोन केल्यानंतर त्या महिलेने तो फोन उचलला नाही. मग फोन उचलला नाही म्हणून त्यानं पुन्हा पाच दहा मिनिटांनी फोन लावून पाहिला.
आता पुन्हा पाच दहा मिनिटांनी फोन लावला तरी त्या महिलेनं फोन उचललाच नाही. मग त्याला वाटलं की ती काहीतरी कामात असेल, कुठं बाहेर गेली असेल म्हणून फोन उचलला नसेल. पण मात्र त्यानं वारंवार फोन लावून पाहिला तरी तो फोन उचलला गेला नाही. म्हणून त्याच्या मनामध्ये शंका आली आणि त्याने त्याच्या घराच्या समोर असणारा जो वॉचमॅन आहे त्याला फोन केला आणि घडलेला प्रकार विचारला. त्याने सांगितलं की त्याची आई फोन उचलत नाही, तुम्ही काय करा, फोन घरामध्ये घेऊन जा आणि नेमकं काय घडलंय, कोणी घरी आहे का याची विचारपूस करून या. आता तो समोरच्या घरामध्ये असणारा वॉचमॅन आहे, तो वॉचमॅन त्या महिलेच्या घरामध्ये गेला. पण मात्र जसा तो घरामध्ये गेला तर त्याला दिसलं की बाहेरून कडी लावलेली आहे. त्यानं कडी उघडून आतमध्ये प्रवेश केला आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जोरजोरात ओरडू लागला. मग त्याच्या आवाजानं त्या ठिकाणी शेजारी पाजारी गल्लीमधले सगळे लोक जमा झाले. जमा झाल्यानंतर त्या घरामध्ये जाऊ लागले. तेव्हा घरामध्ये गेल्यानंतर समजलं की ती साठ वर्षीय जी महिला आहे त्या ठिकाणी मृत अवस्थेत पडलेली होती, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि ती मोठ्या प्रमाणात जखमीसुद्धा होती. आणि दुसऱ्या रूममध्ये प्रवेश केला तर त्या ठिकाणी त्या महिलेचा जो नवरा होता सत्तर वर्षीय, तो सुद्धा पडलेला होता, त्याचासुद्धा मृत्यू झालेला होता. आता या घटनेमुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आजूबाजूचे लोक जमा झाले होते. तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली गेली. पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांचे वेगवेगळे पथक आले. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. मृतदेह पी एमसाठी पाठवला. त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवली. आता बातमी पोहोचवल्यानंतर एका घरामध्ये एका नवरा बायकोचा खून अशा पद्धतीने झाला होता म्हणून त्या कॉलनीमध्ये परिसरामध्ये मोठी दहशत पसरली होती. लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं की नेमका या नवरा बायकोच्या जोडप्याला कोणी मारलं असेल आणि का मारलं असेल, ते तर वयोवृद्ध होते. जेव्हा पोलिसांनी तपास केला, पोलिसांना समजलं की त्यांचा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला आहे, याचं काहीतरी कारण वेगळंच आहे. घरामध्ये चोरी झालेली नव्हती, घरामध्ये सगळं काही सामान व्यवस्थित होतं. यांच्याबरोबर काही पैशाचे काही व्यवहार होते का कोणासोबत? अचानक असं कोणी मारलं जाऊ शकतं असा मोठा प्रश्न पोलिसांना पडला. मग पोलिसांनी त्या ठिकाणी त्या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला. आजूबाजूच्या कॉलनीमधल्या लोकांना विचारायला सुरुवात केली. तेव्हा लोकांनी सांगितलं की हे दोघं नवरा बायको जरा एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात भांडत होते आणि एकमेकांसोबत भांडत असताना हेच काही या ठिकाणी गोंधळ घालत होते. मग आता हे एकमेकांना मारू शकत नाहीत, कारण की याला मारला असता तर मग हिला कोणी मारलं असा प्रश्न त्या ठिकाणी तयार होत होता. कोणीतरी तिसऱ्याच व्यक्तीने या दोघांना मारलंय असं पोलिसांना समजलं. मग आजूबाजूला परिसरामध्ये लावलेले जे काही सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते कॅमेरे पोलिसांनी मोठ्या प्रमाणात तपासून पाहिले, पण मात्र त्याच्यामधून काहीही क्लू, काहीही तपास पोलिसांना लागत नव्हता. पण मात्र दूरवर एक कॅमेरा लावलेला होता आणि त्या कॅमेऱ्यामध्ये एक तरुण मोटरसायकलनं या घरामध्ये येताना दिसत होता. पण मात्र ते फुटेजसुद्धा काही सेकंदाचं होतं आणि त्यामध्ये तो तरुण या घरामध्ये जाताना दिसत होता.
आता जेव्हा पोलिसांनी त्या तरुणाचा शोध काढला तेव्हा तो त्याच परिसरामधील एका दुसऱ्या ठिकाणी राहतो आणि राहुल त्याचं नाव आहे असं पोलिसांना समजलं. मग पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी करायला सुरुवात केली. पण मात्र एक दुसरा अँगल तपासून पाहिला, ते जे नवरा बायकोचं जोडपं आहे त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा ट्रेस करून पाहिले. म्हणजे त्याचा सी डी आर काढला की ते कोणकोणासोबत बोलत होते का काही बोलत होते. तेव्हा समजलं की ती जी महिला आहे साठ वर्षीय, ती या तीस वर्षीय तरुणाला बोलत होती आणि त्यांच्यात जे काही बोलणं आहे फोनवर ते आता चार पाच दिवसापासून नाही, तर मागच्या काही वर्षापासून हे बोलणं त्यांचं मोठ्या प्रमाणात होतं. म्हणून पोलिसांनी चौकशीसाठी तो जो तरुण आहे राहुल नावाचा, त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली. पण मात्र चौकशीत तो म्हणाला की ती जी महिला आहे ती मला काही घरकामासाठी बोलवायची, सामान लागलं तर आणून द्या असं म्हणायची आणि त्या बदल्यात ती त्याला पैसे द्यायची आणि तो त्या ठिकाणाहून निघून जायचा. पंधरा तारखेला सुद्धा तिने कामानिमित्त त्याला बोलावलं होतं आणि तो काम झालं की त्या ठिकाणाहून निघून गेला होता असं पोलिसांना त्या राहुलने सांगितलं. आता असं सांगितल्यानंतर पोलिसांनी जेव्हा कॉल डिटेल्स काढले तेव्हा त्यांना समजलं होतं की हे मागच्या अनेक वर्षापासून रेग्युलर पद्धतीने असंच बोलतात, अनेक दिवसापासून संपर्कात आहेत, हे काय आत्ताचं बोलणं नाही. म्हणून पोलिसांना सुद्धा जास्त काही त्यांच्यावर संशय आला नाही. पण मात्र त्यांचं जे लोकेशन होतं त्या ठिकाणी सापडलेलं, त्याचा टायमिंग आणि त्याच्या मृत्यूचा टायमिंग याचा टायमिंग जवळपास कुठेतरी सारखाच येत होता, कारण की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता. पण मात्र पोलिसाकडे काहीही सबूत आणि काही क्लू नव्हता आणि अन्य जे काही लोक आहेत त्यांचीसुद्धा चौकशी केल्यानंतर पोलिसांनी काहीही माहिती मिळाली नव्हती. मग पोलिसांनी पुन्हा एकदा राहुलला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात एक म्हणजे असा अंदाज लावला आणि त्याला सांगितलं की तुझी आणि त्या महिलेची एक कॉल रेकॉर्डिंग आमच्या हाती लागली आहे आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमधून सगळं काही आम्हाला समजलं आहे. आता खरं खरं सांग तुमच्या दोघांमध्ये नेमकं काय होतं. पण मात्र खरंच ही कॉल रेकॉर्डिंग पोलिसाकडे होती का हा देखील मोठा प्रश्न होता. पोलिसांनी फक्त ही माहिती जाणून घेण्यासाठी त्याला असं सांगितलं होतं. मग असं ऐकताच त्याच्या कुठेतरी मनामध्ये शंका निर्माण होत होत्या आणि तो बोलताना अडखळत होता. मग पोलिसांनी त्याला पोलिसाच्या पद्धतीने विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकरण सांगितला. त्यानं सांगितलं की ती जी महिला आहे ती साठ वर्षीय महिला दोन वर्षापूर्वी राहुलच्या संपर्कात आली होती आणि तो असंच वयोवृद्ध लोक आहेत त्यांची काही कामं करत होता. त्यांना लागणारं जे काही सामान आहे ते आणून देत होता आणि आणून देत असल्यामुळे त्याला ते काही पैसेसुद्धा द्यायचे आणि पैसे देत असल्यामुळे त्याला त्याच्यातून इन्कम व्हायचं. मग आता ज्याचं या ठिकाणी कोणी नाही, कोणी बघणार नाही अशा लोकांच्या तो संपर्कात होता आणि यामधून त्याला उत्पन्न मिळायचं. त्याचं याच पद्धतीने महिलेसोबत संपर्क झाला होता.
दोन वर्षापूर्वी आणि ती महिलासुद्धा याला पैसे देत होती. पण मात्र ती जी महिला आहे या तरुणाकडून नको ते कृत्य करून घेत होती आणि हे दोघेजण मागच्या अनेक वर्षापासून अशाच पद्धतीने वागत होते. आता तो बिनधास्तपणे त्या घरामध्ये जात होता. आजूबाजूच्या लोकांना संशय येत नव्हता, कारण त्या महिलेच्या पोरासारखा तो तरुण होता आणि ती महिला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठी होती. आणि घरामध्ये असणारा जो नवरा आहे तो दुसऱ्या बेडरूममध्ये झोपी जायचा. त्याचं काही दुखत असायचं म्हणून ती महिला त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. मग हे सगळं नको ते कृत्य करत असताना एक दिवस तो तरुण त्या महिलेच्या घरामध्ये गेला आणि त्या महिलेला आता तिच्यासोबत तशा पद्धतीने करू लागला. पण मात्र यानं तिच्याकडे जरा जास्त पैशाची मागणी केली. ती म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तू म्हणशील तेवढे पैसे देते. मग ती महिला या तरुणला घेऊन बेडरूममध्ये गेली आणि बेडरूममध्ये त्याच्याबरोबर नको ते कृत्य करू लागली. पण मात्र हे सगळं करत असताना अचानक तो सत्तर वर्षीय नवरा आहे याला अचानक जाग आली आणि जाग आल्यानंतर तो चालत चालत त्या बेडरूमजवळ आला. बेडरूमजवळ आल्यानंतर त्यानं डोकावून पाहिलं तर त्याला त्याची बायको त्या तीस वर्षीय पुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये दिसली. त्याला नको त्या अवस्थेमध्ये दिसली तसा त्यानं जोरजोरात आरडाओरडा चालू केला. एवढ्या जोरात तो ओरडू लागला की आजूबाजूचे लोक येतील असं त्यांना वाटलं. पण मात्र तो आधीच त्याच्या बायकोला भांडत होता, त्याची बायको त्याला भांडत होती. त्यांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचलेला होता. पण मात्र लोकांना वाटलं की यांचं हे नेहमीचंच आहे, म्हणून लोकांनी त्यांच्या आवाजाकडे लक्ष दिलं नाही. आणि हे आवाज पाहून ते तरुण आणि ती महिला होती हे दोघेजण पटकन उठले, त्या पुरुषाजवळ आले आणि हा आता कोणाला तरी सांगेल, लोक इकडे येतील आणि दोघांचा भांडाफोड होईल असं वाटलं. म्हणून त्या राहुलने त्या पुरुषाचं डोकं धरलं आणि जमिनीवर आपटलं. डोकं आपटताच तो खाली पडला, तरीसुद्धा ओरडू लागला. तेवढ्यात त्यानं त्या ठिकाणची एक उशी आणली आणि उशीने त्याचं तोंड दाबलं, जेणेकरून त्याची आरडाओरड करू नये. त्याचं तोंड दाबलं तेवढ्यात तिची महिला होती तिने एक चाकू आणला आणि चाकूने तिच्याच नवऱ्यावर सपासप वार करायला सुरुवात केली. वार एवढे केले की तो रक्ताच्या थारोळ्यात पडला, त्या ठिकाणी ठार झाला. आता ठार झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्या महिलेला म्हणू लागला की असं का केलं, मी त्याला मारलं होतं, तू का मारलं? तर ती महिला त्या तरुणाला म्हणू लागली की आता आपल्या दोघांमध्ये कोणीसुद्धा राहिलेलं नाही, हा जो होता आपल्या दोघांना त्रास देणार नाही, आता इथून पुढचा आपल्या दोघांचा मार्ग मोकळा झाला आहे, आता मी तुला सोडणार नाही, आपण खुल्लम खुल्ला सगळं काही करू. हे शब्द ऐकताच त्या तरुणाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला कुठेतरी वाटलं की आता तिच्या नवऱ्याचा काटा या दोघा जणांनी मिळून काढलाय, जर ही माहिती उद्या कोणाला समजली तर तो सुद्धा जेलमध्ये जाईल आणि जेलमध्ये नाही गेला तर त्या महिलेबरोबर राहावं लागेल, नको ते कृत्य करावं लागेल. तरी तो कधी कधी यायचा, आता त्याला रेग्युलरपणे या ठिकाणी यावं लागेल, त्यामुळे ती महिला त्याला सोडणार नाही, ब्लॅकमेल करेल असे मनात त्याच्या विचार आले. आणि विचार आल्याबरोबर त्यानं त्या महिलेचं सुद्धा तोंड आवळलं.
तोंड आवळून तो जो चाकू आहे चाकूनं तिच्या पोटामध्ये सपासप वार केले. एका धारदार शस्त्रानं तिच्या डोक्यात वार केला आणि दुसऱ्या रूममध्ये तिला नेऊन टाकलं. तिलासुद्धा ठार केलं आणि त्या ठिकाणाहून एकदम शांतपणे निघून गेला. निघून गेल्यानंतर काहीच घडलं नाही असं दाखवण्याचा प्लॅन त्यानं केला होता. पण मात्र पोलिसांनी पोलिसाच्या पद्धतीने केलेल्या तपासामुळं त्याचं खरं जगासमोर आलं होतं. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला होता की या वयाची महिलासुद्धा अशा पद्धतीने करू शकते. हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटू लागलं आणि म्हणूनच हा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेला जाऊ लागला. बघा, समाजामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, कधी कोण काय करेल हे काहीच सांगता येत नाही. त्यामुळे कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतं तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे अशा घडणाऱ्या ज्या घटना आहेत यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.